नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. झोपली होती इतका वाढ बघा, आता उठली. मावशी बसलेल्या इकडं, इथं आई बसली आहे, तिकडं अण्णा ना हेन्ने आहेत, पान खाते तिथे. आणि मला कालच्या दवदवीला नुसतं जीवाला आले बघा. रात्री टुचून आले तरी बी काही जीवाच राहणार, डोळ्यातनं पाणी येत आहे, हे नाक इथं पॅक झालंय,
झोपेजा.
जा काका देते तू.
नाकातनं पाणी बी गळत नाही बरं का, पण इथलं इथंच पॅक झालंय असं नाक, श्वासच घ्याईना असं पॅक झालंय.
काय त्या काकाचं काय पाणी जा की.
काय करायचं आणि काय नाही, टेन्शन आलंय मला. हे म्हणलं काम एवढंसं केलं आणि हे पैसे या दवाखान्यालाच घालवायचं. आता एक इंजेक्शन टोचून आले, बरं वाटाय पाहिजे का नाही? बरंच वाटणार, पाय आणि हे गळाटल्यात आहे. काल कार्यक्रमामुळे हिथनं हिरीकडं काय राहिलं, हिथं हिरीकडं पळ, हिरीपासनं इकडं पळ.
अगं लसूण खुरप आहे आले तोपर्यंत.
मीच पडली आजारी, आईला आता कुठं खुरप म्हणून. मीच आजारी पडली मस्त, दोघीच्या आया बी राहिल्या त्या, पण काय करायचं.
जा.
काय
पान दे म्हणते.
पान खाती ते काय?
चत्र बोलत चत्र.
पाणी मागते वे, मला वाटलं मला वाटलं पाणीच मागते.
सुपारी मागते सुपारी.
आ हा उलट सुपारी जास्त द्यायची नाही पोर असते. इथं इथं काळजाला भोकं पडते मध्ये सुपारी.
झालं.
थोडीशी चार चार दाणं द्या आणि अर्ध पाच द्या असते, अर्धा अर्ध द्या सगळ्याचे.
ए पडते खाली.
आता सगळे गुरवाळे तिथं.
द्यायला बे द्या. जा देते ती. जा तिकडे.
ही आहे बघा आमच्या ताईच्या बहिणीची पोरगी आहे बघा, रेणुका नाव आहे. नाव किती मस्त आहे तिचं, रेणुका देवीचं नाव आहे. काय बघा आय, आई गेलती जुडवी करायला,
रेणुका देवी. काय नाही बघा.
देते की काय केलं?
जुडवी घेऊन आली.
काय
चांदी भागली का स्वस्त झाली?
मागली मागली.
भागली का? काय जमाना नाही स्वस्त दादा.
अहं.
काम करायचं मला कशी हाजरी आहे?
आम्हाला काम करावे हाय पाचशे रुपये.
होय, मग घालवून किती आली आता?
लय घालवली.
जोडव्याचं बी धरलं आणि वरण बी तिनं काय सतराशे रुपये का काय घालवलं अजून.
हम्म.
लय महागाई हाय काय चांदी. आता औंधाच्या सक्रातीला काय करत नाही आम्ही, हाय ते जोडवी चांगलीच.
करायची सक्रात पाहिजे केली नाही केली.
जर सक्रातीला आम्ही करायचं पहिलं, बरं आता काय नाही, लय महागाई आणि लय खर्च बिर्च झालाय आता त्या हिरीला आणि ह्याला आणि त्याला ना, आता काय नाही. आता फक्त जीवाची काळजी घ्यायची हाय का नाही मावशी? व आ काय मी सर्दीला लय घायला आली, काय करायचं आता? हाय का घरगुती काय औषध ह्याला? औषध गोळ्याला बी राही नाही माझं,
काय खोकल्याला घरगुती असे कडा करून प्यायचं.
खोकला नाही मला, सर्दीला हिथं जाम झालंय.
तर त्याला
आमचं हिंदी बघा आता म्हाताऱ्या माणसाने पान पाळून का हमेशा पान पान करा, ध्यान झालं खात्यात.
ध्यान झालं का खात्यात? संध्याकाळचं तेवढं खात होतं, तर आता आज दिवसा बी खायला लागलं.
अगं दारू नाही, गुटखा नाही,
नाही घ्या की म्हणजे बऱ्याच समाधान होईल.
काय चांगला नशिबान नवरा भेटला मन.
अहो नाही म्हणताय बहुतेक तुम्हाला तलब भागवायचे, भागवा. बघा किती सुख आहे त्याच्यात बी.
दारोडे एकदा भेटला असता ना, बदाबद ठोको टाकलाच ना.
दारुड्या नवऱ्या मारतोच असं कुठं असतंय काय?
मग विचार घ्या आईला.
हा कुठं तरी काय तर आपण मी उपार्ट बिपार्ट बोललं म्हणजे मारते ती. विनाकारण कशी मारतेली? दारू पिऊन तिकडंच लुळू द्यायचं, आपण एक बी शब्द बोलायचा नाही. का करते ती बघू बरं.
कशी बोलत नसते ती, बोलत असते दारू पेल्यावर ना एक शब्द.
हं? दारू प्यायला का नाही त्या माणसाचा आरसाटा हेरते ती.
अगं काय व्यसन नाही म्हणल्यावर एवढं तर चांगलं पान खाल्ल्यानं रगात वाढतंय.
पान खायचं आणि चोच रंगवत बसायचं.
स्वत रगावासाठी नाही, रगात वाढतंय.
खरं की बराबर आहे.
रगात वाढतंय. टमाटे खावा, बीट खावा, रगात त्याला झटाकीची वाढतंय.
नाही नाही, पानान सुद्धा चांगलं आहे पान खाल्ल्यास.
पान पान खाल्लं तोंड स्वच्छ राहतं, महत्वाचं.
मावशी कशा सार वाढते त्या जावायला.
चुन्यात ताकद आहे.
खरंच आहे की मग पाना ताकदच आहे की.
हाड मग हाड मजबूत राहते. तुझ्यासारखं काय आठ आजारी पडतो काय?
मला काम तुमच्यापेक्षा जास्त असतं.
हो चला.
तुमच्या वाणी काय मी बसून आहे काय?
नाही नाही, मी बसूनच आहे.
हा मग काय
ओ टी शर्ट घाला.
हा
गाडी तिकडून
तो शर्ट घालून टी शर्ट घाला.
हो, त्याच्या आईला कपडे ठिकाणा एक एका जाहीर केलं गेला का दुकानदार लगेच चला नवीन चेस कपडे असतील.
बघितलं का कसा ते आहे माझ्या नवऱ्याचा?
माझ्या नवऱ्याचं
मग रुबाब आहे.
काय
सहा सात पाईप न्यायला लागते ते.
जाहीर आली ताप दोन रोजात.
ते कसला गाडी
काम करून राहायला आले
ताई नाही गायला आली, मी आली गायला.
काम करून.
आता ओढला काय कोणी ते पाईप
काय वाढते तर त्यांची ती करा मला एकटंच.
एकट्याला होतोय. एक जण पाईप पैसे लागतंय, एक जण खाली ओढून धरायला लागतंय.
फलानं पाणी पिते चेष्टा आहे का काय? नाद करा नाही तर बोर चालू करून बोरच्या नळीला तोंड लावलं.
ते तोंडात बसतंय का भरशा नळीचं पाणी?
लय पाणी एक्स्ट्रा पाणी कुठं आहेत बघा की. सगळे आहेत आणि कुठं एक बी दिसत नाही.
अहो त्या ठीक ठिक्यात होतं का घरामागं आहे बघा की तुम्ही जोडाय घेतलेलं तिथं.
त्या ठिकाणात तर नाही.
त्या डुंग कुठे चालली गे नंगटे, कुठे चालली गे नंगटे, नंगटे नंगटे माझी नंगटे.
मोड आणू बोट मोड माझी. आणू काय कामाचे नाही, आणू नुसता माझा मोबाईल बघायच्या कामाचे.
हे का ना मला असली जोडी आणली चांगली आहे का दाखव सांग.
आणूला पडशील पडशील.
चांगली आहे का?
मम्मीची चांगली आहे ती, आईची चांगली आहे बघ.
कोणा चांगली? हे तुझ्या मम्मीची चांगली ती.
आईची नवी आहे ती की.
माईची बारकी आहे का नाही काय? किती भोग झाली. मी म्हणलं एका बाराचीच घ्यावी, त्याच्यावरच येतील का म्हणून
अरे आधी चांगली
मावशीची जोडी बी प्लेन आहे ती.
असलीच होती की माझी बी.
असलीच मला आवडते, तुम्ही असलीच करते मोठी.
नाही ती चांगली आहे तिथं बारकीच आहे.
तिकडं अशी गोल डिझाईन आमच्याकडे असले असते पण गोल असते तर चपटी आहे ती.
अशी चपटी नाही वय इथं, चपटी नाही नव्हती इथं चपटी, बारकीच होती इथं.
अशी चपटी भेटत नाही तिथं. अशी गोल असते ह्या ह्याच्यासारखी डिझाईन असते.
हम्म.
डिझाईनचीच म्हणलं असते ते.
आमच्या मला पिल्यांना अशीच आवडते.
प्लेन असते ती की पण असं वर चोच काढते त्याला.
हे लय भरायची येते की किती नंतर मोठी
चार.
आणि आमच्याकडे असली बनवून घ्यायला लागते ती आयती मिळत नाही ती पिलेट.
मम्मीची बाकली आहे
हो.
म्हणलं मोर तिकडं.
झिजली अजून टाकायची तर.
माझी सतरा अठराशे रुपयाची होती पहिली जोडवी अठराशेची, आणि आता त्याला सतराशे आलं एक गमून बी. अठराशेची तीन वर्षे घालून, तीन वर्षे घालून.
चांदीचं सोनं मुलकाच महागलंय म्हणल्यावर काय.
चांदी बी मागली तर सहज झाला असेल आता काय म्हणणार असं झाली काय. मध्ये लय मागलं होतं अगं, लाखाला गेलं सोनं बी.
सोळाशे सोनंच काही विचारलंच नाही पण हे सोळाशे रुपये किती, सोळाशे किती तरी आहे वर वर.
बाहेर बाहेर चांदी काय बाया.
सोळाशे रुपये भार. पहिली कशी होती? सात आठशे रुपये असेल.
पहिलं आठशे साडेआठशे नऊशे.
आठशे नऊशे सतराशे रुपये भार आहे. मग तिथं हजार रुपये दिलं. आता मग पाहुण्याने सातशे सहाशे ऐंशी रुपये सोडलं होतं
झुमक घट्टण काय केलास?
इकडं.
हे कोण आलीच का?
आणि स त्यांनी दिलं. मग मी हजार रुपये नेलं तर माझं लाडक्या बहिणीत तीन हजार काढून आणलं होतं आता येताना. त्यातलं आता मग पा आता दिलं पाहुण्याला पाचशे, आता पाहुण्याचं एकशे ऐंशी रुपये राहिले माझ्याकडे, परत दिलं का एकशे ऐंशी
कशी हिशेब लावते बघितलं काय? किती दिलं कोणी, किती राहिलं कोणाकड.
एकशे ऐंशी राहिले दिलं असतं आता, पण ते लागतील जायला हजार रुपये अजून आम्हाला.
आता लांब जायचं आहे ना.
म्हणतात माघारी या. नाही म्हणलं आता माघारी त्याला तिकडे वाहनाने असले तर दोघाचं बी असेल वाचतंय तेवढं. अजून हजार एक रुपये वाचले त्यातले तर ते पाचशे रुपये वाचले ते हजारातलं तर पाच.
बघितलं का काम करणारे लोक कसा विचार करते ती. माझ्या आईवरनच तिला रोजगाराचं पाचशे रुपये काम केल्याशिवाय मिळत नाही तर ना. त्यामुळे म्हणते आता इकडं आलं का असलाच पैसे म्हणजे वाट खर्चीचे पैसे वाढतात आहे. म्हणून तिकडं तिकडं गाडी हाय असली का तिथं तिकडं जायची.
मग काय करायचं?
आता मी तिकडूनच गेली असती पण हे हिथं माझा कार्यक्रम आहे म्हणून हिथं येऊन इकडे जायचे आता.
नाही तर होतं फुकाटच, नाहीतर होतं फुकाटच, त्यांच्या गाडीतच जाणार होतं.
आ वहिनी गेल्या आता मगाशी. भाऊजी घालवून आलं, जेवण हे झालं ना गेले ते. जाऊ बाय हाय आमची इकडे भांडी घासते बघा. कुठे गेले बाबा?
दोन महिन्याची पगार आली
भांडी घासून आली वाटतं आता. का काय तर हुडकू लागते.
तीन हजार रुपये
एक सापाना घाव नाही त्याला ते.
तेवढंच होतं बँकेत शिल्लक, म्हणून इकडे यायला झालं.
ते एक सापाना हुडकू लागते. गावला का ग एक सापाना?
आता बिशी लावली की एफडी करणार आहे दहा हजाराची, दहा हजार रुपये
माझी जाऊ तर माझ्यापेक्षा घायला आले दिसते की दमान चालते बघा.
मलाच लागली, मलाच लागली होती पहिल्यांदा. आपण म्हणलं आता ह्याचं काय करू, म्हणून मी आता दुसऱ्या बाईला दिली.
करायचं काहीतरी, टाकायचं बॅग किती.
पण ते खातं ते काढस्तोवर करस्तोवर पुन्हा ह्यांनी बघितलं की खर्चून जातोय. आता परत त्या बाईला लागली की मला घ्यायची.
बघ की ह्याच काय काय चाललंय ते विचार. एवढं भागाय झाली काय झालं, दोघी विचाराचे आहे त्या एखाद्या आता गप्पा मारते त्या.
काय झालं केली का जोडवी?
तुमच्याकडे हाजरी किती आहे सांगा तिला.
केली बाया.
आमच्याकडे हजेरी कमीच आहे बाई.
यांच्याकडे हाजरी कमी आहे
दोन भाराचे.
आम्हाला तीनशे रुपयाच्या वर रुपये नाही, तीनशे देते ते.
बघा.
मग काय तर.
यांच्या गावाला कडची हाजरी लय आहे.
आमच्या गावाला कमीच आहे हजेरी.
ए कुठं चालली गोडा घेऊन?
आमच्या पोलीस करायचे ते की पंजर.
आणि त्याला हाय गे, आणि त्याला हाय त्या तिघीच नाही करायचे ते.
पैंजणाचे स्वस्त असून जरा, जोडव्याचे महाग असते.
वर वर खेळायचं, खाली नाही.
जोडवे चांदी महाग असते, पैंजणाची कमी असते.
खाली ती पळतच नाही,
बाद होतंय, पळत नाही ती, इथं पळते.
ऊन लागतंय.
आयो, मला जुडवी करा सकरात आली.
होय,
कामाचं काम.
आईलाच म्हण.
आता काय करू, मला पैसा नाही.
पैसा नाही.
आटली खेळणी आमच्या घरी विचार.
सुपर टार आहे की.
काय हाय
सुपर कार का असून काय उपयोग आहे?
सुपर टार,
कसलं टार आहे?
कशाला पैसा खर्च पण
सुपर टार, गावठी पूजा सुपर टार.
पिशवीतच बघितलंय.
शर्ट इकलेला पैसा असते ना की त्यांचं.
त्यांचं शर्ट
आईला जोडवे करा म्हणते भाऊज तुमचे.
शर्ट विकलेला तर किती काय आता बोलली असती पैसे.
भाऊज म्हणते आईला जोडवे करा, म्हणजे आईलाच कशी बायकी दोन घेते आणि हिचं काय करते? हिचं साठवून ठेवते काय? आ
पैसा यार.
ते वायला निघली, वायला निघाल संसार बघा.
अगं वाईला निघली पर लय दुधाचा पगार येतोय त्यांच्या.
होय कोणाला?
दुधाचा पगार चाळीस हजारानं काढते ती.
होय,
साधी समजते काय तिला? एका नोकरदाराला पगार नाही एवढा पगार आहे असते.
सामान एवढंच आहे.
पैसे साठवते साठवते बघा आता मार्चच्या महिन्यात सक्राती तोळाच घेऊन येते ती एक.
एक तुलाच घेऊन येते ते काय?
बघ आता एक तोळा आणला, आता सक्रातीला एक तोळा आणते ती.
होय.
अं. माग बघितलं का व? होय, पाठीमाग
नाही त्यात नाही.
काय
एक सपाना
उकड्या टाकला.
काय गावरच एक सपाना.
सॉकेट आणले कुठं करता?
ते टिबेक चिंचन आणले की ते टिबेक चिंचन करायचं या, म्हणजे ते एकसा पानार काय त्याला सुरीच्यानं लागतंय आता हुडकायला.
वाकडं बेगला असलं तर काय माहित.
तसं त्याचं आणलं असेल की त्याच्या पुंगळ्या बिंगळ्या बोळ पाडायचं आहे आमच्याकडं.
ते आणलंय सगळं,
का गेलं कुठं कोण
गोळा नवीन आणलंय, त्याला बारकं लागतं.
ते सगळं आणलं,
बारकच होतं की अंगठ्यात दाबायचं पिवळं.
कसलं आणलंय आता?
सगळं आणलंय आता अजून.
आता पाणी पडल्यावर बघितलं हुडकाल कसं पाणी पडलं.
ते रिबीट आहे असल्या पाईपाला बळ पाडायचं असलं रिबीट होतं लोखंडाचं.
ते बेट लागते ते बोळ बंद करा.
ओके, जायचं अण्णा.
हे गावभर हुडकली खिडकीत होती एक सपाना.
अण्णा, अय अण्णा, खिडकी पानायचं अण्णा हो.
तुम्ही ठेवलेली अन्नाला का माहिती?
पिशवीत आहे म्हणलं, पिशवीत आहे म्हणलं. तुमचं घर अण्णाला होडकाय लावताय, होडकाय येत नाही का? काना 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 काना.
आ कना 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 हुडका येत नाही काय?
जा वर, उन्हात जा वर, वर खेळायला जा.
तर चला मित्रांनो, असं चाललंय. दुपारी बसली निवांत.
आणि वर तू.
तर नवरा म्हणतोय आई आली तर लसूण खुरपण घे. म्हणजे आमची आई ह्यांच्यात काम करायची ते आहे का नाही? तुम्ही सांगा मित्रांनो, जावायचं बराबर आहे का माझं बराबर आहे ते?